सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल होत आहे, ज्यामध्ये राहुल गांधींनी महाराष्ट्रात येऊन विठू माऊलीचा अपमान केल्याचे सांगितले जात आहे. पण आम्ही ज्यावेळेस या व्हिडिओची सत्यता पाहण्यासाठी सोशल मीडियामध्ये पडताळणी सुरू केली, तेव्हा सदर व्हिडिओ हा कट करून पुढील भाग न दाखवता व्हायरल केला जात असल्याचे पाहायला मिळाले. तर आम्हाला बऱ्याच ठिकाणी त्या व्हिडिओचा पुढील भाग पाहायला मिळाला, तो तुम्हीही पहा. बऱ्याच लोकांनी पूर्ण व्हिडिओ टाकत जा अशा कमेंट्स व्हायरल होत असलेल्या व्हिडिओवर केल्या आहेत.